नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अतिशय महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण पाहूया. स्पष्टीकरण अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चाळीस हजार पगार असणाऱ्या कर्मचाऱ्यांना किती ग्रॅज्युएटी मिळणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूज संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण. सरकारी तसेच खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर वेगवेगळे लाभ दिले जातात. ग्रॅज्युएटीचा लाभ देखील त्यामध्ये समावेश असतो. तर ग्रॅज्युएटी म्हणजे नेमके काय हे समजून घेऊया. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ग्रॅज्युएटी म्हणजे काय. एकदम सोप्या भाषेत म्हणजे एखाद्या खाजगी किंवा सरकारी कंपनीमध्ये ठराविक वेळेसाठी काम केल्याबद्दल दिले जाणारे बक्षीस म्हणजेच ग्रॅज्युएटी असे आपण म्हणू शकतो. ग्रॅज्युएटी म्हणजे बक्षीस आहे. अनेक कर्मचारी सेवानिवृत्तीच्या किंवा नोकरी सोडणाऱ्या किंवा सोडताना मिळणाऱ्या ग्रॅज्युएटी बाबत फार उत्सुक असतात. आपल्याला किती ग्रॅज्युएटी मिळणार? तर आपल्याला किती ग्रॅज्युएटी मिळणार आहे म्हणजे नेमके काय आहे आणि ती कशी मिळते याविषयी आपण थोडक्यात माहिती समजावून घेऊया. भारतात त्यासाठी ग्रॅज्युएटी पेमेंट ऍक्ट तयार झाला आहे एकोणीसशे बहात्तर मध्ये आणि भारतातील ग्रॅज्युएटी पेमेंट कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत हा लाभ दिला जातो. कोणत्याही संस्थेत सलग पाच वर्षे सेवा दिल्यानंतर कर्मचाऱ्याला हा हक्क प्रदान होतो. या कायद्याप्रमाणे ग्रॅज्युएटीची गणना करण्यासाठी एक साधा फॉर्म्युला एकदम सोपा आहे, लक्षात असू द्या. ग्रॅज्युएटी बरोबर शेवटचा पगार गुणिला काम केलेले वर्ष गुणिला पंधरा या सर्व रकमेला भागीला सव्वीस या फॉर्म्युल्यासह आपण ग्रॅज्युएटीची रक्कम काढू शकतो. उदाहरण पाहूया. उदाहरणच जर समजावून घ्यायचे म्हटले तर जर एखाद्या कर्मचाऱ्याला मासिक शेवटचा पगार चाळीस हजार रुपये असेल तर त्याला आणि त्याने वीस वर्षे सेवा केली तर त्याला किती ग्रॅज्युएटी मिळेल हे पाहूया. ग्रॅज्युएटी बरोबर चाळीस हजार गुणिला वीस, शेवटचा पगार सेवा वीस गुणिला पंधरा भागीला सव्वीस बरोबर चार लाख एकसष्ट हजार पाचशे अडोतीस ही त्याला मिळणारी शेवटच्या बक्षीस म्हणून ही ग्रॅज्युएटी असते. म्हणजेच ग्रॅज्युएटी ही रक्कम व्यक्तीला चाळीस हजार रुपये पगार महिना शेवटचा पगार म्हणून मिळत असेल तर त्याला मिळणारी ग्रॅज्युएटी जवळपास चार लाख एकसष्ट हजार पाचशे अडोतीस इतकी प्राप्त होईल. हे थोडक्यात समजावून घेऊया. ग्रॅज्युएटचे नियम. ग्रॅज्युएटीची मर्यादा सरकारी कर्मचाऱ्यांसाठीची कमाल मर्यादा वीस हजार रुपयापर्यंत आहे. दोन, ही कर सवलत वीस हजारापर्यंत ग्रॅज्युएटी करमुक्त ठरवली आहे. हे ग्रॅज्युएटीचे नियम पाहतो आहे. पहिला नियम आहे अधिक मर्यादा. सरकारी नियमानुसार ग्रॅज्युएटीची कमाल मर्यादा वीस लाख रुपये आहे. दोन, कर सवलत वीस लाखापर्यंतची ग्रॅज्युएटी करमुक्त ठरली आहे. तीन, पाच वर्षाच्या सेवेनंतर पात्रता असलेल्या पाच वर्षापेक्षा कमी सेवा दिल्यास ग्रॅज्युएटी मिळत नाही. अपवादात्मक परिस्थितीमध्ये ग्रॅज्युएटी मिळू शकते. पाच वर्षाची सेवा आवश्यक आहे, परंतु जर अपवादात्मक परिस्थितीमध्ये पाच वर्षे सेवा मिळाली नाही, पण काही अपवाद वळखता वगळता चार वर्षे आठ महिने सेवा असलेली ती सेवा पाच वर्षे मानली जाते. मात्र चार वर्षे आणि सात महिने ही सेवा असेल तर ती सेवा चार वर्षेच मानली जाते. मृत्यू किंवा अपंगत्वाच्या परिस्थितीत पाहायचे असेल तर कर्मचाऱ्या कर्मचारी सेवेतील पाच वर्षे पूर्ण नसले तरी त्यांच्या वारसांना ग्रॅज्युएटी मिळते. सात, सेवानिवृत्त कर्मचारी किंवा नोकरी सोडताना कंपनीला कंपनीच्या एच आर कडे त्या कर्मचाऱ्याला आपल्या विभागामार्फत अर्ज करावा लागतो. आठ, आवश्यक कागदपत्रासह अर्ज करू केल्यानंतर तीस दिवसात ही रक्कम आपल्या खात्यावर जमा होते. नऊ, काही कंपन्या स्वयंचलित प्रणालीतून ही प्रक्रिया पूर्ण करत असतात. प्रदीर्घ प्रदीर्घ कालानंतर दीर्घकालीन स्थिर नोकऱ्या केल्यास ग्रॅज्युएटीचा लाभ मोठ्या प्रमाणात होतो. म्हणजेच आपण जास्त सेवा केल्यास ग्रॅज्युएटीचा जास्त फायदा होतो. या कंपन्यांमध्ये ग्रॅज्युएटीची योजना लागू नाही, तेथे काम करताना कराराची माहिती जाणून घेणे आवश्यक आहे. दहा, ग्रॅज्युएटी बाबत आपल्या समस्यासाठी आपण कामगार न्यायालयाचा पर्याय उपलब्ध करू शकता. ग्रॅज्युएटी ही रक्कम म्हणजे कर्मचाऱ्यांचा मोठा आर्थिक आधार मिळू शकतो आणि म्हणून यामुळे दीर्घ सेवेनंतर आर्थिक स्थिरता मिळण्यास मदत होते. चाळीस हजार रुपये पगार असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवेनुसार किती मिळेल हे वरील उदाहरणासह आपण सहज माहिती मिळवली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी आपल्या सेवा वर्षानुसार ग्रॅज्युएटी मिळत असते याचा अंदाज घेणे आवश्यक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.